Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देव साफ करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, शास्त्रशुद्ध पद्धत कोणती आहे आणि चुकीची पद्धत कोणती आहे हे पाहणार आहोत. त्याचबरोबर घरातीलच किचनमधीलच काही घटक वापरून आपण अगदी काही मिनिटातच हे देव कसे साफ करायचे आहेत हे पाहणार आहोत. बरेच जण अगदी भांडी घासतात त्या पद्धतीने हे देव बेसिनमध्ये घासत असतात, तर ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. देव कधीही बेसिनमध्ये घासू नयेत, त्याचबरोबर भांडी घासतो त्या पद्धतीने कधीही घासू नयेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे किती काळपट देव दिसत आहेत आणि आपण आता किचनमधीलच काही घटक वापरून हे देव एकदम स्वच्छ करणार आहोत. तर यासाठी एक काचेचं बॉल्स घ्यायचं आहे. यामध्ये घट्टसर असं दही घ्यायचं आहे. दही जेवढं आंबट असेल तरी चालेल. साधारण 1 कप दही घ्यायचं आहे आणि यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर 1 चमचा मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान असं मिक्स करायचं आणि यामध्ये साधारण अर्धा ते 1 लिंबू पिळायचा आहे. जास्तच काळपट देव असतील तर या ठिकाणी लिंबूचं आणि मिठाचं प्रमाण थोडं वाढवायचं आहे. आता ही झाली आपली पेस्ट तयार. तर हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये नेहमी अवेलेबल असतंच असतं आणि यामुळं देव घासताना किंवा देव साफ करताना देवांना कोणत्याही प्रकारची इजा होत नाही आणि ही खरी शास्त्रशुद्ध पद्धत आहे देव साफ करण्याची. यामुळे तुम्ही कोणतंही लिक्विड किंवा पितांबरी किंवा भांड्यात ज्या साबणानं आपण भांडी घासतो तो साबण वापरून कधीही देव स्वच्छ करू नका, यामुळं घराला दोष लागतो. एकदम साधी आणि सोपी अशी ही पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण असे देव हातावर घ्यायचे आहेत आणि चमच्याने यातील हे मिश्रण हातावर असं सोडायचं आहे आणि जो लिंबू पिळून आपण साल टाकून द्यायची नाही, तर या सालीच्या साहाय्याने असं थोडं घासायचं आहे. किंवा या ठिकाणी तुम्ही ब्रश वापरला तर नवीन ब्रश वापरायचा आहे. आपण वापरलेला ब्रश कधीही देव घासण्यासाठी वापरायचा नाही. यापेक्षा योग्य पद्धत म्हणजे अशी लिंबूची सालच घ्यायची आणि या थोडंसं असं यावरती घासायचं आहे. अगदी काही सेकंदातच या ठिकाणी तुम्हाला फरक दिसून येईल. पाहू शकता मी व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही. आपले देव हे एकदम स्वच्छ असे निघालेले आहेत. आता हे देव असे घासल्यानंतर पुन्हा या मिश्रणामध्ये हे काही वेळ असेच बुडवून ठेवायचे आहेत. अगदी एक 10 ते 15 मिनिटं असेच त्या मिश्रणामध्ये ठेवायचे आहेत.
अशा प्रकारे सर्व देव घासून आपण या मिश्रणामध्ये आता हे बुडवून ठेवायचे आहेत. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या मिश्रणामधून आपण हे देव बाहेर काढायचे आहेत आणि अगदी हलक्या हाताने थोडंसं चोळायचं आहे आणि एकदम स्वच्छ अशा पाण्यामध्ये पुन्हा हे देव त्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. देव धुण्यासाठी सुद्धा जे भांडं आपण वापरतो हे फक्त देव धुण्यासाठीच वापरावं, इतर गोष्टीसाठी हे भांड्याचा वापर केला जाऊ नये. या ठिकाणी पाहू शकता किती कमी वेळेमध्ये आपले हे देव एकदम स्वच्छ असे निघालेले आहेत. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.